खापरखेड सोमठाणा येथील विषबाधित रुग्णांना आरोग्य सेवा देणाऱ्यांचे मातोश्री महिला अर्बनच्या वतीने सत्कार करून आभार प्रदर्शन करण्यात आले. माणसाने माणसाशी माणसासमान वागणे याचे ज्वलंत उदाहरण बीबी ग्रामीण रुग्णालय येथे वीस फेब्रुवारीच्या रात्री पाहावयास मिळाले. त्याचे असे की सोमठाणा येथे सुरू असलेल्या भागवत सप्त्यामध्ये फराळाचे म्हणून केलेल्या भगरीचा प्रसाद खाल्ल्याने शेकडो लोकांना विषबाधा झाली होती. त्या विषबाधित रुग्णांना उपचारासाठी बीबी येथील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले होते. परंतु त्यावेळेस रुग्णालयामध्ये कोणीही जबाबदार डॉक्टर कर्तव्यावर हजर नव्हता. दरम्यान घडलेली घटना बीबी नगरीत वाऱ्यासारखी क्षणात पसरली आणि घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन गावातील सर्व खाजगी doctor, medical association, lab association, पत्रकार बांधव तसेच सामाजिक क्षेत्रात काम करणारे राजकीय सामाजिक मंडळीसह नवयुवकांनी रुग्णालयाकडे धाव घेतली आणि प्रत्येकांनी आपापल्या योग्यतेनुसार रुग्णांची जीवाच्या काष्टेने सेवा करून मोलाचे योगदान दिले. नुसती सेवाच केली नाही तर समाजसेवा हीच ईश्वर सेवा असा एक प्रकारचा संदेश जगाला दिला. ही बाब हेरून सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मातोश्री महिला अर्बन सोसायटीच्या वतीने समाज उपयोगी उपक्रम करणाऱ्यांचे कौतुक व्हावे या उद्देशाने खाजगी doctor association, medical association, lab association, पत्रकार बांधव तसेच सामाजिक कार्यकर्त्यासह गावातील नवयुवकांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आभार व्यक्त केले. Bureau report, live Maharashtra one news, Bibi Lonar. Sir, तुम्ही आज जो इथं सत्कार घेतलेला आहे याचं नेमकं कारण काय ते सांगा.
परवा खापरखेड, महार महार चिकणा आणि सोमठाणा या ठिकाणी झालेल्या विषबाधेबद्दल सर्वांचा मोलाचं योगदान त्या ठिकाणी राहिलेलं असून त्या योगदानामध्ये सर्व डॉक्टर, सर्व मेडिकल असोसिएशन, सर्व लॅब असोसिएशन, सर्व सामाजिक कार्यकर्ते ज्यांचा नेहमी सामाजिक उपक्रमामध्ये अग्रेसर असा भाग सहभाग राहतो, अशांनी आपल्या रात्रीची सेवा देणं खूप कठीण असतं, अशा वेळेस देखील रात्रीची सेवा पुरवली आणि आपल्या जीवाची, आपल्या भुकेची, तहानेची पर्वा न करता सर्वांनी आपापलं योगदान दिलं. सामाजिक कार्य करत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतं अशा हेतून कार्य करणं आणि आपल्या जीवाची पर्वा न करता करता त्यामध्ये सर्वांचा सहभाग हा मोलाचा आणि उत्तम असा अस असल्या कारणानं त्यांचं उ सामाजिक दायित्व, त्यांचं कौतुक करणं हे प्रथमदर्शनी जाणवलं असता मातोश्री महिला अर्बन वतीने किंवा मातोश्री फाउंडेशनच्या वतीने प्रथमदर्शी समाज कारण करताना त्यामध्ये वित्त आलं, सर्व गोष्टी आल्या, त्या गोष्टींची पाठपुरावा करत सर्वांनी आपापलं योगदान दिलं. त्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करणे हे प्रथम बाब समजून.
आपण जे समजा आता सत्कार केला तर त्यात कोणाकोणाचा सत्कार केला, म्हणजे कोणत्या संघटना होत्या, काय होत्या त्याबद्दल सांगा.
त्यामध्ये संघटनेमध्ये डॉक्टर असोसिएशन संघटना प्रथमतः होती, मेडिकल असोसिएशन संघटना प्रथमतः होती, लॅब असोसिएशन संघटना प्रथमतः होती आणि सामाजिक कार्यकर्ते, समाजाचं उत्तरदायित्व करणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते होते आणि पत्रकार संघटनाही त्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपलब्ध त्यांनी बाब मांडण्यासाठी आप आपलं योगदान त्या ठिकाणी दिलं.